नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर संध्याकाळचे 7 वाजले, तर जेवणाची तयारी करते. तर खिचडीच टाकूया म्हटलं, चला काय करू जेवण संध्याकाळी, तर खिचडी टाकते. आणि 2 वाटी तांदूळ घेतले आणि बघा 1 वाटी डाळ घेते त्याच्यामध्ये तुरीची. छान लागतं खिचडी, मला खूप म्हणजे घरात मुलांना पण आवडतं. कधी कधी डाळ भात बनवते, तर आता म्हटलं चला खिचडीच बनवूया. आणि त्याच्यामध्ये थोडीशी जास्त डाळ टाकली तुरीची की मग ते छान लागतं. आणि आमच्या इकडे कसं आहे माहिती आहे, तुरीची खिचडी बनवतात, त्याला तुरीच्या डाळीची खिचडी म्हणतात. आणि त्यानंतर मग लाल मिरची असते ना, ती तेलामध्ये गरम करून घेतात आणि खिचडी गरम गरम खिचडी आणि त्याच्यावरती लाल मिरची जे आपण गरम केलेली तेलामध्ये आहे सैतवलेली मिरची, ते असं खूप छान लागतं, मला खूप आवडतं ते. तर मग जेवण बनवण्याचा कधीतरी कंटाळा आला की मस्त अशी खिचडी बनवायची आणि मिरच्या तेलामध्ये गरम करून घ्यायच्या, सैतवून घ्यायच्या. छान लागतं खिचडी, गरम गरम खिचडी आणि मिरच्या. तर डीमार्टमधून डाळ आणलेली तुरीची, तर किती 2.5 किलो आणलेली, कारण डीमार्टमध्ये जेवढी आपण थैलीमध्ये टाकतो त्याचप्रमाणे त्याचं वजन होते. तर मग थोडीशी उरली ते पिशवीमध्ये बांधून ठेवली आणि बाकीची डब्यामध्ये भरून ठेवली. डीमार्टमधूनच मी तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ घेऊन आली, कारण आपण इथं घेसाल तर आपल्याला 150 रुपये किलो किती छान डाळ आहे आणि डीमार्टमध्ये घेसाल तर आपल्याला 10-20 रुपयाचा फरक पडतो आणि धान्य पण चांगलं असते डीमार्टमध्ये. तर मग मी गेलेली तर मला खोबऱ्याचं तेल वगैरे आणायचं होतं. तर आपण किराणा दुकानावरून घेतो तर आपल्याला तेवढेच पैसे द्यावे लागतात जेवढे त्याच्यावरती लिहिलेले आहेत तेवढे. आणि मग डीमार्टमधून जर आपण घेतलं तर मग आपल्याला स्वस्त आणि चांगलं पडते वस्तू. तर डीमार्टमध्ये गेलेली तर तेव्हा उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घेऊन आली, कारण बेसन म्हटलं दळून आणायचं होतं. तर मग 2.5 किलो, 2 किलो 800 ग्रॅम ती डाळ भरली हरभऱ्याची. तर म्हटलं 800 ग्रॅम काढून ठेवूया आणि 2 किलोचं मग बेसन दळून आणते, कारण कधीतरी बेसन बनवायला आहे आणि कढी वगैरे बनवायला बेसन पाहिजे. तसं पण दुकानावरती खूप महाग आहे बेसन आणि हे आपलं मस्त डाळीचं बेसन, प्युअर डाळीचं बेसन होते, चण्याच्या डाळीचं. तर मग घेऊन आली. आता दळायला द्यायचं अजून बाकी आहे. तर मग आज म्हटलं चला आपण खिचडीच टाकूया. तर अशा प्रकारे 2-3 पाण्याने मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते आणि मग नंतर गॅसवरती शिजवायला ठेवते.
तर मग चला, आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये आता मी पाणी टाकते, कारण जेवढी वाटी मी तांदूळ घेते तेवढेच ग्लास मी पाणी टाकते. 3 वाटी जर मी तांदूळ घेतले तर 3 ग्लास मी पाणी टाकते, कारण भात एकदम मोकळा होतो, पाणी पण जास्त त्याच्यामध्ये राहत नाही, एकदम सुका सुका मस्त व्यवस्थित छान असा भात होतो. कारण मी वाटीनं तांदूळ मोजून घेते. अंदाजे तांदूळ घेतले तर मग आपल्याला ते माप समजत नाही किती पाणी टाकायचं, कधी पाणी जास्त होते, कधी कमी होते, तर मग त्याच्याच्यानं ते आपलं चुकते. मग त्याच्यामुळे मग मी वाटीनं, माझी एक प्लास्टिकची वाटी आहे, त्याच्यानेच मी तांदूळ मोजून घेते, डाळ मोजून घेते आणि मग तेवढंच मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. 3 ग्लास जर तांदूळ घेतले तर 3 ग्लास मी त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि खिचडी व्यवस्थित अशी छान होते. तर आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते खिचडीमध्ये आणि मग नंतर मीठ टाकते त्याच्यामध्ये, कारण मग ते छान होऊन येतं. आणि थोडंसं तेलसुद्धा मी टाकते, कारण तेल टाकलं की थोडी खिचडी कशी मोकळी होते. भातामध्ये पण मी थोडं मीठ टाकते आणि तेल टाकते, पण तेल टाकलं ना की खिचडी कशी एकदम मोकळी मोकळी आणि सुकी खिचडी होते आणि छान होते. तर चवीनुसार मीठ टाकायचं. छोटा कुकर आहे आणि काय होतं माहिती आहे, जास्त कुकर आहे माझ्या इथं मोठा, पण मी त्याच्यामध्ये जास्त शिजवत नाही. याच्यामध्ये 3 वाटी, 3 3.5 वाटी डाळ म्हणा किंवा भात म्हणा आरामात शिजतो आणि म्हणून मग मी हा छोटाच कुकर ठेवते, एवढ्यामध्ये होऊन जातं. मोठा कुकर ठेवला की मग ते काय 3 वाटी तांदूळ टाकायचे असतात मला, मग मोठा कुकर तो खूप मोठा होतो ना, मग त्याच्यामुळे छोट्या कुकरामध्येच ठेवते. आणि डीमार्टमधून मी मॅगी पण आणली, तर चला म्हटलं थोडीशी खिचडी टाकूया आणि बाकीची मग म्हटलं थोडी मॅगी बनवूया. तर डीमार्टमध्ये स्वस्त भेटतं सामान, मग म्हटलं चला मॅगी घेऊन येऊया डीमार्टमधून. आणि उद्याची पत्ताकोबी पण काढून ठेवली आहे आणि ते उद्या सकाळच्याले म्हटलं कापून ठेवूया, कारण सकाळी सकाळी जेवण बनवा लागते, डबे बनवा लागतात, तर मग सकाळी जर भाजी कापायला घेतली तर मग खूप उशीर होते आणि मग जेवण बनवण्यासाठी पण उशीरच होते. मग मी रात्रीचं भाजी वगैरे काय असेल ते मग मी कापून ठेवत असते. मेथी असली ते तोडून ठेवते, सगळं कोथिंबीर वगैरे सर्व कापून ठेवते. आणि मॅगी बनवण्यासाठी घेत आहे सामान. आता 2 टमाटे घेतलेत, कांदा घेतलात, हिरव्या मिरच्या आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे. आणि बघा आता सगळं हे कापून घेते. आता झाला आहे माझा कांदा कापून घेतला आहे मी. आता कढईमध्ये टाकते कांदा आणि आता हिरवी मिरची कापून घेते बारीक बारीक. तशी तर लाल मिरची आहे, काश्मीरी मिरची पण आहे आणि मिरची पावडर मी म्हणजे मिरच्या मी दळून आणलेल्या 3 किलो उन्हाळ्यामध्ये, त्या पण आहेत. आणि आता कढई ठेवते आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. तोपर्यंत आता बघा हे मॅगी मी काढून घेते. आणि बघा कशी छान आणि मॅगी आहे. आणि मग त्याचा बारीक बारीक चुरा करते. असे अख्खेच जर टाकलेत ना आपण, मग ते एक एक बापरे एवढे लांब होते आणि ते खायला पण म्हणजे बरोबर जमत नाही. आणि हे त्याच्यामध्ये मसाल्याचे, मॅगी मसाल्याचे पाकिटं येतात. तसं तर मी मॅगी मसाला पण अलग पाकिट आणत असते, ते पण आपल्याला बरं पडतं. सर्व मसाले मी आता किती 5 मॅगी घेतल्या तर मग 5 पाकिटं मी असे त्याचे एकत्र काढून वाटीमध्ये मसाला सर्व एकत्र काढून घेते. 5 पाकिटांचा म्हणजे एका मॅगीमागे एक मसाल्याचं पाकिट आपल्याला मिळतं, तर एकत्र काढून घेते. तर बघा आता टमाटे टाकते, बाकीचे सगळं जिरं मोहरी सगळं कांदा वगैरे झालं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला टाकते मॅगीमध्ये. कारण आमच्या इथं अशी सुकी मॅगी कोणीच खात नाही. आम्हाला जास्त करून मॅगीचा रस्सा मॅगी खूप आवडतं, म्हणजे रस्सा मॅगीचा खूप आवडतं. सुकी मॅगी ते आम्हाला म्हणजे कोणीच खात नाही. तर आमच्या घरामध्ये सर्वांना मॅगीसोबत रस्सा हा लागतोच. मग त्याच्यामध्ये थोडंसं जास्तच मी पाणी ठेवते. तसं पण मॅगी थंडी झाली की ते पाणी सगळं असं आटून जातं, मग त्याच्यामुळे जास्तच मी पाणी ठेवते, मसाल्याचं पाणी जास्त करते आणि ते मॅगी शिजवताना त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी ठेवते, म्हणजे रस्सा चांगला लागतो. आता तोपर्यंत मॅगी होते तोपर्यंत मी गोबी कापून घेतली आणि गोबी कापल्यानंतर मग उद्याच्या भाजीला लागते. पाण्याला उकळी आली, त्याच्यामध्ये आता मी मॅगी टाकते. मॅगी पण हे बारीक बारीक मी जास्त तोडून घेतली, जास्त बारीक पण नाही तोडली, कारण अख्खी टाकली तर मग ते खायला पण आपल्याला थोडा त्रासच होतो. मग त्याच्यामुळे थोडी बारीक मॅगी केली आणि आता मी ते शिजवायला ठेवली. हे बघा, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, उकळी आली पाण्याला, तर त्याच्यामध्ये मी मॅगी टाकली. मी अशा प्रकारे मॅगी बनवते. आता सगळ्यांची कशी वेगवेगळी पद्धत असते, सगळ्यांना वेगवेगळं आवडते. कोणाला कसं मॅगी बनवायला आवडते, कोणाला कशी आवडते. तर आमच्या इथं, माझ्या इथं अशीच मॅगी सर्वांना आवडते आणि मी अशा प्रकारे मॅगी बनवते. कोणी कोणी मॅगी शिजवून घेते आधी आणि नंतर मग कांदा, हिरवी मिरची वगैरे सगळं टाकून फ्राय करते. सुकी मॅगी, कोणी कोणी सुकी मॅगी बनवते. तर सहसा करून मी अशी रशाचीच मॅगी बनवते. आमच्या घरी अशीच मॅगी सर्वांना आवडतात. आता माझी गोबी पण कापून झाली आहे, पत्तागोबी म्हणतात, तर पत्तागोबी पण कापून झाली. उद्याच्या सकाळच्या भाजीला घाई होत नाही. म्हणजे अशा प्रकारे थोडं आपलं काम पण वाचते आणि सकाळी सकाळी कामाची घाई पण असते. तर त्याच्यामुळे रात्री भाजी कापून ठेवली की मग ते बरं पडतं. तर आता खिचडी पण मग शिजली आहे. तर हे बघा, माझी खिचडी तयार झाली. तुम्ही कशाप्रकारे खिचडी बनवता आणि मॅगी बनवता नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि बघा, खिचडी माझी तयार झाली आहे. सकाळी मी हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवला होता, म्हणजे सकाळी मी मेथीचे पराठे बनवले होते. तर मग त्याच्यासोबत मुलांना थोडेसे शेंगदाणे भाजले आणि हिरव्या मिरच्या भाजल्यात, त्याच्यामध्ये थोडंसं लसण जिरं टाकलं. तर मग मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला. तर हे बघा, आता माझी मॅगी शिजली आहे. तर पहिले नैवेद्य हा स्वामी समर्थांना मी दाखवते आणि सकाळ संध्याकाळ मी रोज देवाला नैवेद्य दाखवते. त्याच्यानंतर मग ते ताट जे आहे ते आमच्या घरात मग कोणी पण एकजण प्रसाद म्हणून खाते, नाहीतर मग आम्ही सर्व थोडं थोडं प्रसाद म्हणून घेतो. पण पहिलं जेवण बनवल्यानंतर पहिला नैवेद्य हा स्वामींनाच असते. आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा आम्हाला जास्त आवडतं, कारण मी सहसा करून शेंगदाणे टाकत नाहीत, पण मुलांना जास्त तिखट लागते, त्याच्याच्यानं मग मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत. आणि सकाळी मेथीचे पराठे बनवले, त्याच्यासोबत शेंगदाण्याच्या हिरव्या मिरच्याचा ठेचा केला. नाहीतर मग मी काय करते, हिरव्या मिरच्या भाजते आणि त्याच्यामध्ये लसण जिरं टाकून हिरव्या मिरचीचा ठेचा बनवते. आणि भाकर हिरव्या मिरचीचा ठेचा खूप छान लागतो आणि मला पण खूप आवडतं हिरव्या मिरचीचा ठेचा आणि भाकरी. हे बघा, खिचडी, मॅगी, हिरव्या मिरचीचा ठेचा, माझं ताट तयार झालं. तर मी ठेचा हा स्वामींना नैवेद्यामध्ये. तर बघा, माझी खिचडी, मॅगी सर्व जेवण तयार आहे. चला या जेवण करायला. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत.